नमस्कार. कळतंय पण वळत नाही या संघटनेत तुमचं सहर्ष स्वागत. म्हणजे मी स्वतः या संघटनेची अध्यक्षा तुमचं कळतंय पण वळत नाही या संघटनेत खूप खूप स्वागत करते. आता मी असं का म्हणते, तर विषय असा की मी इतकं मनापासून ठरवलं की मी रोज व्हिडिओ टाकेल, त्याच्यासाठी मी शूटही करते रोज, पण गेले 2 दिवस मी काहीच पोस्ट नाही केलं आहे. आणि हे फक्त या बाबतीत नाही आहे, तर सगळ्याच बाबतीत आहे की मला माहिती आहे की मला काय हवं आहे, मला हेही माहिती आहे की त्यासाठी मी काय केलं पाहिजे आणि मला हेही माहिती आहे की मी ते कसं करू शकते किंवा काय काय गोष्टी आहेत ज्या मी फॉलो केल्या पाहिजेत, पण स्टील मी त्या करत नाही आहे. आणि नंतर एका एका पॉईंटला स्वतःच त्या गोष्टीचं गिल्ट घेऊन फिरते की मी का नाही केलं किंवा मी केलं असतं तर हे असं झालं असतं अँड ऑल. सो सध्या तरी मी याच फेजमध्ये की मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कळत आहेत, पण मी काहीच करत नाही आहे.